News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
चोपडा बस स्थानकावर प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावर, पोलीस बंदोबस्त नसल्यानं चोरटे करत आहेत हातसफाई. दिवाळीनिमित्त बस स्थानकात महिलांसह नागरिकांची गर्दी, महिलांचे दागिने चोरीची घटना. दिवाळीनिमित्त माहेरी आलेल्या माहेरवाशी महिला दिवाळी संपल्यानंतर आता बाजारात खरेदी करण्यासाठी आपल्या गावी जाण्यासाठी बस स्थानकात मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. बसमध्ये चढताना महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते आहे आणि या गर्दीचा फायदा दागिने चोरणारे चोरटे घेताना दिसत आहेत. बस स्थानकावर पोलिसांची ड्युटी असताना फक्त फोटो काढण्यापुरता बस स्थानकात पोलीस दिसत असतात. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी नसल्यानं चोरट्यांना चोरी करण्यासाठी फावतं. बस स्थानकात महिलांची दागिने चोरी झाल्यानंतर तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलं असता त्या ठिकाणी तात्काळ तक्रार घेतली जात नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटताना दिसून येतोय. चोपडा शहरामध्ये सीसीटीव्हीचं जाळं पसरलं असताना देखील चोरीच्या घटना वाढताना दिसत आहेत. बस स्थानकात सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं प्रमाण नाहीये.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.